मित्रांनो नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रो, आजचा विषय एक गंभीर आहे, त्याच्यावर खरं म्हणजे सखोल चर्चा होणं गरजेचं आहे, पण कोणत्याही व्यासपीठावर त्याच्या बाबतीत चर्चा होत नाही. हा विषय असा आहे की विधानसभा निवडणुकीसाठी बुधवारी मतदान झालं. राज्यातली आकडेवारी आपण पाहिली तर ती खूप समाधानकारक नाही आहे. विशेष करून मुंबईची आकडेवारी पाहिली, जी देशाची आर्थिक राजधानी आहे, तर तिथली आकडेवारी तर खूप म्हणजे तोंडात बोटं घालायला लावणारी आहे, आश्चर्यजनक आहे आणि आपल्याला निराश करणारीसुद्धा आहे. आपण भारता भारत हा सर्वात मोठा लोकशाही देश असं मानतो म्हणतो, पण आपण खरोखरच लोकशाही देशात राहतो का? आपण खरोखर लोकशाही मानणारे आहोत का? आणि लोकशाही जर मानणारे आहोत तर आपण एवढा आळस मतदानासाठी का करतो? आता याच्यामागे दोन गोष्टी आहेत. मतदारांचा आळशीपणा तर आहेच, परंतु सत्ताधारी असतील किंवा निवडणूक आयोग जो असेल तो लोकांमध्ये स्वतःची इमेज तयार करण्यामध्ये, स्वतःची इमेज, चांगली इमेज तयार करण्यामागे अपयशी ठरला आहे असं म्हणावं लागेल. कारण जनतेचे मूलभूत प्रश्न कधीच सुटत नाहीत. आता मुंबईमध्ये जे मतदान झालं कमी, ते खूप कमी झालं. ते कमी का झालं? कारण लोकांसमोरचे प्रश्न आहेत, जगण्यासमोरचे प्रश्न आहेत, जगण्याचे जे प्रश्न उभे आहेत ते गेले कित्येक वर्ष तसेच आहेत. उलट ते त्याची तीव्रता वाढते आहे, ते वेगानं वाढत आहेत. त्यामुळे लोक आत्ताच्या काळात फक्त आणि पोट पाण्याचा विचार जास्त करायला लागलेले आहेत. पोटापाण्याच्या मागे ती धावलेली आहेत. विशेष करून काल जो म म्हणजे बुधवारी जे मतदान झाले ते वर्किंग डे होता खाजगी लोकांसाठी. भलेही गव्हर्नमेंटला सुट्टी होती असेल, पण खाजगी आस्थापना जी आहे ती सुरू होती. त्यामुळे खाजगी लोकं जी आहेत आणि खाजगी क्षेत्रामध्ये तुम्हालाही माहिती आहे की गव्हर्नमेंटपेक्षा जास्त लोकं ही खाजगी क्षेत्रामध्ये काम करतात. खाजगी क्षेत्र असेल किंवा जे वर्कर लोक आहेत ते म्हणतील की आज जर आम्ही मतदानासाठी सुट्टी घेतली, एकतर कोणी मतदानाला पाठवू, मत ज्याच्याकडे आपण कामाला असतो तो मतदानाला पाठवत नाही किंवा तो लेट आलेलं सहन करत नाही, ही फॅक्ट आहे. आणि याविषयी कोणी तक्रारही करीत नाही, कारण तक्रार केली तर नोकरी जाण्याची भीती असते आणि निवडणूक आयोगाकडे तक्रार करून निवडणूक आयोग त्याच्यावर कारवाई करेल की नाही हे माहीत नाही. आणि कारवाई केली किंवा न केली आपली नोकरी तर धोक्यात येऊ शकते. मग हा आपण तक्रार करा कशा, असा एक न्यूनगंड लोकांमध्ये तयार झालेला आहे आणि तो न्यूनगंड तयार होण्यामागे निवडणूक आयोग आणि राजकारणी ह्या दोन्ही गोष्टी जबाबदार आहेत. मुंबईचा आपण विचार केला तर मुंबईमध्ये मतदानाला जी काही दहा पंधरा टक्के नोकरदार वर्ग, जे घरी राहणारा वर्ग जो आहे, म्हणजे महिला असतील किंवा कष्टकरी वर्ग जो असेल, जो पटकन जाऊन मतदान करू शकतो वगैरे वगैरे, तर तो वर्ग जर सोडला जर, पण तो नोकरदार वर्ग आहे जो लांबचा प्रवास करतो, लोकलने लांबचा प्रवास करतो, तर असा वर्ग हा यानं विचार असा केला असेल की बाबा आपल्याला उलट आज गाडीला गर्दी कमी असेल अशा वेळी जाऊ. कारण मुंबईची लोकलमधली गर्दी ही तुम्हाला सगळ्यांना ज्ञात आहे. कधी ना कधी कोणी ना कोणी प्रवास लोकलमधून केलेला असेल मुंबईच्या. त्यामुळे ही गर्दी नको, आज तरी आपण वेळेत जाऊ, वेळेत जाऊ म्हणण्यापेक्षा गर्दी सहन न करता जाऊ असा विचार बऱ्याचशा मुंबईकरांनी केलेला असू शकतो. त्यामुळे मतदानाची टक्केवारी कमी झालेली असेल. आणि महत्त्वाचं म्हणजे मतदानाची वेळ जी आहे ती वर्किंग अवर्समधलीच वेळ आहे. म्हणजे उदाहरण सांगायचं झालं तर वेस्टर्न लाईन जर मुंबईची घेतली तर एखादा विरारला विरारला एखाद्याचं मतदान आहे आणि त्याला ड्यू ड्युटी समजा असेल सी एस टीची, तर त्याला दोन अडीच तास जायला आणि तेवढे दोन अडीच तास यायला, म्हणजे चार की पाच तास तिथे संपलेले जाण्या येण्यामध्ये. हा जर विचार केला आणि वर्किंग डे म्हणजे आठ तासाची ड्युटी झाली, म्हणजे तेरा तास तिथे संपले आणि तेरा तास तर मतदान नसतं, मग त्यांना मतदान करावं कधी, हा एक प्रश्न आहे. त्यामुळे मतदानाची टक्केवारी कमी झालेली आहे. इतर आता इतर मुंबई वगळता, इत मुंबई किंवा पुणे ही मेट्रो सिटी जर वगळल्या आपण, तर इतर ज्या सिटी आहेत किंवा इतर जी तिथला ग्रामीण भाग जो आहे तर त्यांच्या इथे सुद्धा हाच एक जगण्याचा प्रश्न आत्तापर्यंतच्या सगळ्या सरकारने लोकांसमोर उभा केला. म्हणजे आता अलीकडच्या काळामध्ये म्हणजे निवडणुकीपूर्वी दीड हजार रुपये देणं लाडकी बहीण योजनेद्वारे वगैरे हे गोष्टी केल्या गेल्या, पण ते दीड हजार रुपये आयुष्याला पुरत नाही आणि जगण्याचे प्रश्न मिटवू शकत नाही, ही फॅक्ट आहे. लोकांच्या अशा अपेक्षा आहेत की आमच्या हाताला चांग आमच्या योग्यतेनुसार काम द्या आणि आम्हाला जगायला पुरेल एवढा पैसा द्या. या लोकांच्या दोन मागण्या आहेत आणि उरलेल्या पुढ पु पुढच्या तीन गोष्टी मूलभूत आहेत. आम्हाला रस्ते चांगले पाहिजेत, वीज चांगली पाहिजे आणि महत्त्वाचे म्हणजे पाणी वेळेवर पाहिजे. ह्या तीन गोष्टी आणि हाताला काम पाहिजे आपल्या शैक्षणिक योग्यतेनुसार. या चार गोष्टी लोकांच्या अपेक्षा आहेत. आपण एक विचार करा, या चार गोष्टीसुद्धा चार गोष्टीमध्ये सुद्धा आपले राजकारणी फेल गेलेले आहेत. त्या चार गोष्टी ज्या आहेत त्या स्वातंत्र्य मिळाल्यापासून आपल्या देशावर कोणाची ना कोणत्या पक्षाची सत्ता आहे, पण त्या गोष्टीसुद्धा मिटवू शकलेल्या नाहीत. आता उदाहरण सांगतो तुम्हाला. निवडणूक आयोग नेहमी म्हणतं की तुम्हाला जर उमेदवार आवडले नसतील तर नोटाचा पर्याय दाबा. मला सांगा, एक लाख मतदारांनी नोटाचा पर्याय दाबला आणि एका माणसानं एका उमेदवाराला मत केलं मत दिलं, तर तिथली निवडणूक रद्द होते का? तर अजिबात होत नाही. तो एक मत ज्याला पडलं तो निवडून आला. मग त्या नोटाला एवढी मतं का पडली याच्याविषयी निवडणूक आयोग गंभीरतेनेही घेत नाही किंवा कुठल्या पक्षाला त्याचं काही वाटतसुद्धा नाही. मला एक मतानं का असेना मी निवडून आलो, याचा मोठा आनंदोत्सव निवडून आलेल्या उमेदवाराला जातो. म्हणजे ह्या मतदाराला अधिकार दिले, पण त्या अधिकाराचा जर मतदाराने वापर केला तर त्याच्या पुढे काय होतं? तर काहीच होत नाही. आता आचारसंहितेचा भंग म्हणजे निवडणूक आयोगाने आता आचारसंहिता लावताना असं म्हटलं होतं की प्रचार संपला. पूर्वी असं होतं की जाहीर प्रचार संपला की जाहीर सभा संपायच्या, बाकी घरगुती प्रचार तर चालू राहायचा. निवडणूक आचारसंहितेमध्ये असं म्हटलं होतं की प्रचार जाहीर प्रचार संपला की त्यानंतर तुम्हाला एखादी गोष्ट जी मतदारांवर प्रभाव टाकेल अशी कोणतीही गोष्ट सोशल मीडियावर सुद्धा प्रसारित करता येणार नाही. पण मित्र हो, ही एक किरकोळ नियम झाला. नियम असा आहे की निवडणुकीत पैसे वाटू नयेत. असे असतानासुद्धा निवडणुकीच्या आत म्हणजे प्र जाहीर प्रचाराची मुदत संपली तरीसुद्धा पैसे वाटप होतं, मतदानाच्या वेळी पैसे वाटप होतं, त्याच्या प्रकरणात गुन्हे दाखल होतात, परंतु त्यांना अजिबात शिक्षा होत नाही. कोणतीही शिक्षा होत नाही की बाबा आता आता तुम्ही आजपर्यंत बघितलं असाल, आचारसंहिता भंगाचे गुन्हे दाखल होऊन कोणाला अशी मोठी शिक्षा झाली तर कोणालाही मोठी शिक्षा होत नाही. हे जे न्यूनगंड आहे ते लोकांमध्ये बसलेले आहेत आणि ते खरेसुद्धा आहेत. निवडणूक आयोगानं आपली पहिली इमेज सुधारली पाहिजे. त्याच्यासाठी इमेज सुधारण्यासाठी निवडणूक आयोगानं जी निवडणूक आयोग जी सगळी यंत्रणा ताब्यात घेते, पोलीस असेल किंवा अधिकारी वर्ग असेल, त्याचा पगाराचा विषय येतो तो शासन करतं, त्यांना सोयी सवलती शासन देतं. फक्त निवडणूक आयोग ती निवडणुकीपुरती यंत्रणा ताब्यात घेतं. ही भाड्या अशी जी यंत्रणा ताब्यात घेण्यामुळे होतं कसं काय, ॲक्च्युली जे ज्याचं शासन कार्यरत असेल त्यांचा त्या अधिकारी वर्गावर प्रभाव राहतो आणि तो प्रभाव राहिल्यामुळे अधिकारी वर्गालाही प्रश्न पडतो की आपण कशी कारवाई करावी. बरं, कारवाई करून प्रश्न सुटत नाही, पुढचं जर त्यांचं शासन आलं तर मग त्या अधिकाऱ्याला ते नाडतात. अशा सगळ्या गोष्टी या लोकशाहीला मारक आहेत. नुसतं आपण जनतेला म्हणतो की जनता मतदान करायला बाहेर पडत नाही. जनतेनं मतदान करावं कशाला? तुम्हाला एक मला मान्य आहे की मतदान करावं म्हणजे लोकशाही सदृढ झाली पाहिजे. तुमच्या मनातला उमेदवार, म मनातला एकही उमेदवार जर नसेल तर त्याच्यासमोर पर्याय काय? नोटा असेल तर त्या नोटाचा अधिकार हा काहीच कामाचा नाही, हे तुम्हालाही माहिती आहे. त्यामुळे निवडणूक आयोगानं एक नव्या पद्धतीची नियमावली जी आत्ताच्या काळात आताच्या काळाला धरून असेल अशी नियमावली तयार केली पाहिजे. जनतेच्या मनात विश्वास निर्माण केला पाहिजे की त्यांनी निवडलेला उमेदवार हा योग्यच असेल. या निवडणुकीत अनेक उमेदवार गुन्हेगारी प्रवृत्तीचे, म्हणजे ज्यांच्यावर गुन्हा सिद्ध झाला, ज्यांना शिक्षा भोगून आलेले, तसे सुद्धा गुन्हेगार निवडणुकीत उभे राहिला तर ते निवडून येतील की नाही पुढचा विषय, पण ते निवडणुकीत उभे राहिले, त्यांचा अर्ज फेटाळला गेला नाही. निवडणूक आयोगाने त्यांना फक्त एकच नियम घातला की त्यांना झालेली शिक्षा वगैरे या संदर्भात त्यांनी तीन वेळा जाहिरात वर्तमानपत्रातून प्रसिद्ध करायची आहे. म्हणजे तुम्ही अशा लोकांना, अशा प्रवृत्तीला खतपाणी घालायला लागलेले आहात. तुम्ही सु आपण म्हणतो की निवडणूक आयोग सुधारलं किंवा काळानुसार बदलते, असं काळानुसार बदलते ते तांत्रिक बाबतीत बदलत चाललं, बाकी नियमाला वगैरे धरून गेलात तर तुमची जी सुधारणा आहे ती देशाला मारक आहे, देशहिताला मारक आहे. तर या गोष्टीवर निवडणूक आयोगानं आणि राजकारणी लोकांनी या दोन्ही गोष्टी लोकांनी दोन्ही बाबींनी गांभीर्यानं पाहायला पाहिजे, तरच मतदाराचा लोकशाहीवरचा विश्वास दृढ होईल आणि ते मतदानाला बाहेर पडतील. मित्र, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओ. तोपर्यंत नमस्कार.